नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Manoj Sawant. तर आजचा आपला विषय आहे फायनान्शियल प्लॅनिंग. सो फायनान्शियल प्लॅनिंगची प्रत्येकाला गरज काय आहे? आता गरज काय म्हटल्यावरती की बरेच जणांचे फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल बरेच वेगवेगळे समज आहेत. तर एखादा व्यक्ती असा विचार करतो की त्याच्याकडे समजा एक चांगला कॉर्पस आला, म्हणजे 100 करोडची अमाऊंट आली किंवा 1 करोडची आली, तर त्याला काय फायनान्शियल प्लॅनिंगची गरज नाही आहे. किंवा एखाद्याकडे कमी सॅलरी असेल, 30,000, 20,000, 15,000, तो म्हणतो मला पण फायनान्शियल प्लॅनिंगची, कारण पैसेच उरत नाही तर फायनान्शियल प्लॅनिंगची गरज नाही. तो मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंगची गरज ही लाईफमध्ये प्रत्येकाला असते. सो एक एक्झाम्पल तुम्हाला समजवतो की जसं फायनान्शियल प्लॅनिंग कोणत्या कोणत्या स्टेजला गरज आहे ते मी पहिलं प्रथम सांगतो. जसं एज्युकेशन प्लॅनिंग म्हणजे आता मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला ज्या काही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स करायच्या आहेत तर त्याच्यासाठी काय प्लॅनिंग होऊ शकेल, रिटायरमेंटसाठी काय प्लॅनिंग होऊ शकेल, आता हाऊस घेण्यासाठी, घर घेण्यासाठी काय प्लॅनिंग होऊ शकेल, किंवा इमर्जन्सी काही आल्या आपल्या लाईफमध्ये त्यासाठी आपण कसं मॅनेज करू शकतो. सो हे वेगवेगळ्या लाईफ स्टेजेस आहेत, त्यामध्ये आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंगची गरज लागते. त्या व्यतिरिक्त की प्रत्येक लाईफ स्टेजमध्ये फॉर एक्झाम्पल की आपण आता एक 1 लाख रुपये कमवतोय, आपण एक्झाम्पल घ्या 50,000 रुपये कमवतोय. तर एखादा व्यक्ती जर 50,000 रुपये कमवतोय आणि त्याच्या फॅमिलीमध्ये हजबंड वाईफ आणि 2 मुलं आहेत, तर अप्रॉक्सिमेटली एक आपण कमीत कमी खर्च जरी पकडला तरी 30-35 हजार रुपये येऊ शकतो किंवा 40,000 रुपये येऊ शकतो मंथली. मुंबईसारख्या ठिकाणी जर एक्सपेन्सेस आपण केलं तर स्टँडर्ड एक्सपेन्सेस एवढा लागतो 30 ते 40 हजार. आपण एक अंदाजित रक्कम घेतलेली आहे, प्रत्येकाचा व्हेरी होऊ शकतो depend on the standard of living ज्याप्रमाणे असेल. आता ह्यामध्ये 40,000 खर्च झाला आणि 50,000ची आपली इन्कम आहे, तर 10,000 रुपये आपल्याकडे जे आहेत तर ते कोणत्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट झाले पाहिजे. तर सगळ्यात पहिलं आपण पकडू शकतो, मग घेऊ शकतो की हेल्थ इन्शुरन्स. मग आता पहिलं हेल्थ इन्शुरन्स का घ्यावा, तर कारण कोणतीही हेल्थ रिलेटेड आरोग्याविषयी जर इमर्जन्सी आली तर ते सगळ्यात महत्त्वाची इमर्जन्सी आहे. कारण त्यामध्ये समजा आपण एक 10-20 वर्ष काम करतोय आणि ते काम करून आपण एक चांगला कॉर्पस 10-20 लाखाचा जमा केलाय आणि अचानक काही मोठा आजार झाला, तर मोठा आजार झाला तर त्यावेळेला आपली पूर्ण सेव्हिंग, आपले पूर्ण इन्व्हेस्टमेंट तिथे खर्च होऊ शकतात. म्हणजे आपण 10-20 वर्षात जी केलेली मेहनत आहे ती आपली तशीच राहिली पाहिजे सेव्हिंग्स, तर त्या आपल्या पूर्ण इन्व्हेस्टमेंटच्या प्रोटेक्शनसाठी आपल्याला मेडिक्लेम घेणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर इन केस काही मेडिकल इमर्जन्सी आली आणि किंवा अनसर्टनिटी आली आणि मेन डिपेंडंट जो मेंबर आहे, ज्यावर पूर्ण फॅमिली आहे, त्याची जर डेथ होते, तर त्यामध्ये त्या फॅमिलीला 10 ते 20 वर्ष त्या व्यक्तीचं जर काही अचानकपणे प्रॉब्लेम झाला, कारण आता बऱ्याचशा अशा केसेस वाढलेल्या आहेत कोरोनानंतर ब्लॉकेजेसच्या, तर ब्रेन ब्लॉकेजेस, ब्रेनमध्ये पॅरालायसिसचा सब्जेक्ट असेल किंवा हार्ट अटॅक असतील, तर बरेचसे असे जर वाढलेले आहेत की अचानक मृत्यू येऊ शकतो किंवा ॲक्सिडेंटली काही होऊ शकतं. तर त्यावेळेला जर एकच व्यक्ती पैसे घरात कमवतोय आणि त्याला जर काही प्रॉब्लेम झाला आणि आपण भले कितीही म्युच्युअल फंडचे SIP केलेले आहेत किंवा लाईफ इन्शुरन्सच्या पॉलिसी घेतलेल्या आहेत, तर त्यावेळेला त्या फॅमिलीला पूर्ण प्रोटेक्शन कसं होऊ शकतं? तर टर्म प्लॅनने होऊ शकतं. तर तो राईट टाइम आहे की टर्म प्लॅन त्याने घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमचं बऱ्याचशा ज्या FD, mutual funds, property, gold ज्या काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट्स करा तर त्यानंतर येतात. सो फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय की राईट टायमिंगला राईट प्रोडक्ट घेतलं पाहिजे आणि जे रिक्वायर्ड प्रोडक्ट आहे लाईक मेडिक्लेम आणि टर्म हे कंपल्सरी सर्वांनी घेतलंच पाहिजे. सो ते इम्पॉर्टंट आहे. सो फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे परत एकदा सांगतो की education planning, retirement, emergency fund किंवा घर घेणं किंवा आपल्या लाईफमध्ये काही टूर करायचे आहेत त्याच्यासाठी सेपरेट पैशाची अरेंजमेंट करणं आणि आपले जे लाईफ स्टेजेस आहेत, लाईक आपण अर्निंग मेंबर सिंगल आहे तर टर्म प्लॅन गरजेचा आहे, सर्वांसाठीच टर्म प्लॅन गरजेचं आहे, जे पण अर्निंग मेंबर्स आहेत. मेडिक्लेम गरजेचं आहे, तो राईट टाइमला राईट प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे. आणि फायनान्शियल प्लॅनिंग करण्यासाठी मित्रांनो आणखी एक मी एक्झाम्पल देतो की जसं विजयपत सिंघानिया हे रेमंड ग्रुपचे ओनर होते. सो त्यांची जी प्रॉपर्टी ही होती लगभग अप्रॉक्सिमेटली 10,000 करोडच्या वरती प्रॉपर्टी होती. तर त्यांनी प्रॉपर्टीला जेव्हा आपल्या मुलाला कंपनीमध्ये ॲज अ डायरेक्टर किंवा ॲज अ ओनर म्हणून घेतलं, तर त्यावेळेला पर्सेंटेज ऑफ शेअर्स मुलाच्या नावावर जास्त असल्यामुळे सो फ्युचरला आज जो आपण केस स्टडी बऱ्याच जणांनी बघितला असेल, ते रेंटवर राहत आहेत. तर मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये बरेचसे डिसिजन आपण रॉंग घेतो आणि आपल्याकडे पैसे जरी कमी असतील तरी ते उरलेली रक्कम प्रॉपरली इन्व्हेस्ट करून जास्तीत जास्त पैसा कमवता आला पाहिजे. आणि पैसे जरी जास्त असतील किंवा आपली नेटवर्थ जास्त आहे तर आपल्याला प्रॉपरली डिसिजन घेता आला पाहिजे आणि त्या ओनरशिपचा जो कंट्रोल आहे हा आपल्याकडे राहणं गरजेचं आहे. सो आणखी काही पॉईंट आहेत जे फायनान्शियल प्लॅनिंगची आपल्याला गरज आहे. जसं एक्झाम्पल की इन्फ्लेशन म्हणजे महागाई. म्हणजे आपण एक 20 वर्षापूर्वी एक वडापावचा रेट काय होता की अप्रॉक्सिमेटली पकडूया आपण 2 रुपये असेल आणि आज 15 ते 20 ते 25 30 रुपयाला वडापाव मिळतोय. म्हणजे त्यावेळेचे 2 रुपये हे आताचे 20 रुपये आहेत. मग बऱ्याच वेळेला आपण अशा प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट करतो, अशा प्लॅन्समध्ये इन्व्हेस्ट करतो की जिथे 6 to 7%च रिटर्न येतात. मग आपली जर इन्कम 50,000 आहे आणि 40,000 रुपये आपला एक्सपेन्सेस आहे, तर 10,000 रुपये जी अमाऊंट आहे ही आपण अशा प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट केली पाहिजे जिथे आपल्याला जास्तीत जास्त रिटर्न्स येऊ शकतात, लाईक म्युच्युअल फंड्स असतील. बट त्यापूर्वी आपण मेडिक्लेम आणि टर्म प्लॅन हे मॅन्डेटरी आहे. त्याच्याशिवाय तुम्ही अदर कोणत्याही प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट करू नका. प्रायोरिटी मेडिक्लेमच करा. सो त्यानंतर इमर्जन्सी फंड. बऱ्याच वेळेला आपल्याकडे इमर्जन्सी फंड नसतो, कारण इन्कम कमी असल्यामुळे, एक्सपेन्सेस जास्त असल्यामुळे आपल्याकडे इमर्जन्सी फंड नाही. सो त्यावेळेला तुम्ही एक पर्टिक्युलर मेडिक्लेम टर्म नंतर म्युच्युअल फंडकडे SIP start करणं गरजेचं आहे. तो तिथे एक तुमचा कॉर्पस राहतो इमर्जन्सी फंड. कारण आपण जर ट्रेडिशनल प्लॅन्स किंवा इन्शुरन्स प्लॅन्समध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट केले तर ते 15 ते 20 वर्ष लॉक इन असल्यामुळे आपल्याकडे लिक्विड अमाऊंट नसते. आणि इमर्जन्सीमध्ये सगळ्यात जास्त इमर्जन्सी एक प्रकारची आहे, ती म्हणजे कोणत्याही आजारपण किंवा ॲक्सिडेंटमुळे अचानक आलेला खर्च. तर त्यासाठी जर तुमचं 10 ते 20 लाखाचा एक किंवा 25 लाखा, depend on the income and standard of living, तर तुमचा चांगला मेडिक्लेम असेल तर तुम्हाला त्यावेळेला कॅशलेस ट्रीटमेंट चांगली मिळू शकते. सो तिथून तुम्हाला जर इमर्जन्सी आली तर वर्कआउट होऊ शकते. सो इमर्जन्सी फंड पण असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त तुमचं टार्गेट काय आहे लाईफमध्ये? फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे ऑलरेडी घर आहे, तर आता तुम्ही एक ठरवलं आहे की युरोप टूरला जायचं आहे किंवा एक इंटरनॅशनल टूर करायची आहे किंवा कुठे फॅमिलीबरोबर बाहेर जायचं, त्याचं बजेट आहे 3 लाख रुपये, 5 लाख रुपये किंवा 1 लाख रुपये. सो त्या बजेटप्रमाणे तुम्हाला प्लॅनिंग करता आलं पाहिजे. सो 5 वर्षांनी तुम्हाला ज्या पर्टिक्युलर डेस्टिनेशनला जायचं आहे तर तुमची त्याप्रमाणे त्याची सेव्हिंग पाहिजे, त्याप्रमाणे त्याची इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. सो गोल बेस्ड सेव्हिंग करणं पण गरजेचं आहे. So thank you.